असा असतो आषाढी वारीचा सोहळा. हेची घडो मज जन्मजन्मांतरी, मागणे श्रीहरी नाही दुजे. आषाढी वारीला संतांच्या पालख्या पंढरपुरात पोहोचल्या की वारी संपली असा सर्वसाधारण समज असतो. परंतु वारीचा मुख्य दिवस असलेल्या आषाढी एकादशीला कोणते धार्मिक कार्यक्रम होतात, संतांच्या पालख्या किती दिवस पंढरपुरात थांबतात आणि त्यांचा दिनक्रम कसा असतो? तर संपदा सोहळा ना आवडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. ज्येष्ठ महिना आला की वारकऱ्यांच्या मनाची अवस्था अशी होते की वेगवेगळ्या संत क्षेत्राहून संतांच्या पालख्या शेकडो दिंड्यासहित आषाढी वारीसाठी पंढरपूरला निघतात. वारीमध्ये सहभागी नसलेले अनेक जण वारीचा हा सोहळा वर्तमानपत्र, टी व्ही आणि इतर माध्यमातून अनुभवसुद्धा असतात. या काळात सर्व महाराष्ट्र महाराष्ट्रच वारीमय झालेलं असतं. आता पलंग निघणे म्हणजे काय? तर खुद्द पंढरपुरामध्ये सुद्धा आषाढ महिना सुरू होताच वारीच्या कार्यक्रमांना सुरुवात होते. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात रोज सकाळी काकड आरती, त्यानंतर देवाचा अभिषेक आणि आरती, दुपारी महानैवेद्य, संध्याकाळी साडेचार वाजता पोशाख आणि सायंकाळी धुपारती, रात्री शेजारती आणि त्यानंतर देवाची निद्रा असे उपचार रोज होत असतात. आणि या उपचारादरम्यान आणि रात्री शेजारतीनंतर पहाट पूजेनंतरची आरती होईपर्यंत असे एकूण आठ नऊ तास दर्शन मात्र बंद असतं. आषाढी वारीमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी होती. एकादशीच्या दिवशी दर्शनासाठी भाविकांच्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तास रांगेत थांबावं लागतं. भक्तांना जशी देवाच्या दर्शनाची ओढ असते आणि त्याचप्रमाणे देवाला सुद्धा भक्तांना भेटण्यासाठी आसुसलेला देव असतो. वारीमध्ये अधिकाधिक भक्तांना देवाचे दर्शन घेता यावे यासाठी देवाचे काही उपचार बंद केले असतात. यालाच पलंग निघणे असे म्हणतात. पूर्वी आषाढ शुद्ध पंचमीच्या सुमारास देवाचा पलंग निघत असे. आता आषाढ शुद्ध प्रतिपदेला म्हणजे आषाढ महिना लागताच पहिल्याच दिवशी देवाचा पलंग निघतो. त्या दिवशी सेज घरामधील देवाचा पलंग बाहेर काढला जातो आणि या दिवसापासून देवाची झोप बंद. त्यामुळे श्रम परिहारार्थ देवाच्या मागे लोड, रुक्मिणी मातेच्या मागे तक्का लावण्यात येतो. दुपारचा पोशाख बदल, सायंकाळची धुपारती, रात्रीची शेजारती आणि झोप इत्यादी उपचार बंद करण्यात येतात. फक्त सकाळची पूजा आणि दुपारचा नैवेद्य होतो. सायंकाळी निंबू पाणी आणि रात्री दूध साखरेचा नैवेद्य दाखवतात.
आता पालख्याचा पंढरपुरात प्रवेश. तर आषाढ शुद्ध षष्टीच्या सुमारासच काही पालख्या पंढरपूरमध्ये प्रवेश करतात. यामध्ये खानदेशातून येणाऱ्या संत मुक्ताबाई यांची पालखी सोहळा हा महत्त्वाचा सोहळा आहे. शुद्ध नवमीला बहुतेक सर्व महत्त्वाच्या पालख्या पंढरपूर जवळील वाखरी येथे मुक्कामाला येतात. वाखरी हे ठिकाण पंढरपूरपासून आठ किलोमीटरवर आहे. नवमीला या ठिकाणी माऊलीच्या पालखीचे उभे आणि गोल रिंगण होते. हा सोहळा पाहण्यासाठी अनेक पंढरपूरकर गर्दी करतात. हा मुक्काम पंढरपूरपासून जवळ असल्याने अनेक वारकरी नवमीला अथवा दशमीला पंढरपुरात येऊन चंद्रभागा स्नान आणि नगर प्रदक्षिणा हा महत्त्वाचा विधी उरकून घेतात. पुन्हा वाखरीला आपापल्या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. दशमीला पहाटेपासूनच वाखरीवरून वेगवेगळ्या पालख्या पंढरपूरमध्ये यायला सुरुवात होती. नामदेवराय जातात समोर. तर दशमीला सकाळी पंढरपुरात आधीच प्रवेश केलेल्या मुक्ताबाईची पालखी आणि पंढरपूर येथील केशवराज संस्थानमधील निघणारी संत नामदेवांची पालखी सर्व संतांच्या स्वागतासाठी वाखरीच्या दिशेने निघते. नामदेवराव म्हणजे पण पांडुरंगाचे प्रतिनिधी. नामदेवराय आले म्हणजे पांडुरंग आला अशी वारकऱ्यांची श्रद्धा असते. नामदेवरायांचा पालखी सोहळा पंढरपूर आणि वाखरी यामध्ये पादुका मंदिरापाशी येतो तेव्हा माऊलीच्या पालखी सोहळ्याचे चोपदार तेथे येऊन नामदेवरायांना पुढे जाण्याची विनंती करतात आणि त्यानंतर शेवटचे सात पालखी सोहळे पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. पंढरपूर प्रवेशामध्ये शेवटच्या सात पालख्याचा क्रम ठरलेला असतो. यामध्ये सर्वात शेवटी ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, त्यांच्या पुढे संत तुकाराम महाराजाचा पालखी सोहळा, त्यापुढे संत एकनाथ महाराज, संत निवृत्तीनाथ महाराज, संत सोपान काका आणि संत मुक्ताबाई आणि पंढरपूरवरून संतांच्या स्वागताला आलेले संत नामदेवराय असा क्रम असतो. विठ्ठल रुक्मिणी पादुका मंदिरापाशी आल्यावर बहुतेक पालखी सोहळ्यामध्ये उभे रिंगण होते. हे सोहळ्यातली शेवटचं रिंगण. पंढरपूरच्या वेशीवर सर्व पालखी सोहळ्याचे उत्साहात स्वागत केले जाते. सर्वात शेवटी असलेले माऊलीची पालखी सोहळा पंढरपूरमध्ये पोहोचायला रात्रीचे दहा वाजता. पंढरपुरातील मुक्काम. तर दशमी ते चतुर्दशी पाच दिवस पालख्यांचा मुक्काम पंढरपूरमध्ये असतो. यापैकी एखादी तिथी कमी अथवा अधिक झाल्यास मुक्कामाचा एखादा दिवस कमी किंवा जास्त होतो.
संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी मुक्काम नाथ चौक येथील संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानाच्या ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये असतो. संत एकनाथ महाराजांची पालखी नाथ चौकातील नाथ मंदिरात उतरते. संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी बेलापूरकर मठामध्ये उतरते. हे तीनही ठिकाण नाथ चौकाजवळ असते. संत तुकाराम महाराजांची पालखी प्रदक्षिणा मार्गावरील संत तुकाराम महाराज मंदिरात उतरते. संत सोपान काकाची पालखी तांबड्या मारुतीजवळील संत सोपान काका पालखी मंडपामध्ये, तर मुक्ताबाईची पालखी तेथून जवळ असलेल्या मुक्ताबाई मंदिरामध्ये उतरते. शेगाव येथील गजानन महाराज संस्थानने पंढरपूरमध्ये मोठे प्रशस्त मंदिर आणि भक्तनिवास बांधले आहे. संत गजानन महाराजांची पालखी तेथे मुक्कामाला असते. आता आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या दिवशी हा वारीचा मुख्य दिवस आहे. या दिवशी भल्या पहाटेपासून चंद्रभागा स्नानास गर्दी होती. किंबहुना दशमीच्या रात्री आणि एकादशीच्या दिवसभर चंद्रभागा स्नान चालूच असतं असे म्हणायला काहीच हरकत नाही. आषाढी एकादशीला पहाटे विठ्ठल मंदिरामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची महापूजा करण्यात येते. ही महापूजा शासनाच्या वतीने शासनाच्या खर्चाने केली जाते, त्यामुळे त्याला शासकीय महापूजा असे म्हणतात. पालखी मुक्कामाच्या ठिकाणी त्या त्या संतांच्या पादुकांची पूजा करण्यात येते आणि त्यानंतर संतांच्या पालख्या नगर प्रदक्षिणासाठी निघतात. नगर प्रदक्षिणा म्हणजे पंढरपूर नगराला प्रदक्षिणा, अर्थात आत्ताच्या विस्तारित पूर्ण पंढरपूरला प्रदक्षिणा करणे अपेक्षित नसून जुन्या पंढरपूरला प्रदक्षिणा करणे म्हणजेच नगर प्रदक्षिणा करणे अपेक्षित आहे. या प्रदक्षिणा मार्गावर काही ठिकाणी पूर्वी जुन्या गावच्या खुणा असलेल्या वेशी होत्या, जसे की महाद्वार वेशी. पण पुढे गर्दीच्या नियोजनाच्या दृष्टीने केलेल्या पंढरपूरच्या ना नगर विकास आखा आराखड्यामध्ये या वेशी काढून टाकण्यात आल्या. नगर प्रदक्षिणा मार्ग महाद्वार घा घाटावरून कालिका मंदिर चौक, तेथून वळून काळा मारुती चौक आणि तेथून पुन्हा वळून गोपाळकृष्ण मंदिरापासून नाथ चौक आणि तेथून पुन्हा वळून तांबड्या मारुतीपासून पुन्हा महाद्वार घाट असा आहे. या मार्गावर कुठूनही प्रद प्रदक्षिणेस सुरुवात करून पुन्हा त्या ठिकाणी आले म्हणजे एक प्रदक्षिणा पूर्ण झाली. आता पहिली प्रदक्षिणा गजानन महाराजांची. गजानन महाराजांची पालखी पहाटे अडीच वाजता नगर प्रदक्षिणा निघते, तर ज्ञानेश्वर माऊलीची पालखी सर्वात शेवटी म्हणजे सकाळी आठच्या सुमारास नगर प्रदक्षिणेस निघते.
नगर प्रदक्षिणेच्या मार्गावर पालखी चंद्रभागेजवळ आल्यावर रथातून पालखी काढून चंद्रभागेच्या वाळवंटात नेली जाते. पालखीतून पादुका बाहेर काढून त्या चंद्रभागा स्नान घालण्यात येते. तर काही पालख्यामध्ये पादुका हातात घेऊन वाळवंटात नेतात आणि त्यांना चंद्रभागा स्नान घालतात. यावेळेस उपस्थित भाविकसुद्धा देवावर पाणी उडवतात आणि त्यानंतर पुन्हा उर्वरित नगर प्रदक्षिणा पूर्ण केली जाते. आता नगर प्रदक्षिणा मार्गावर महाद्वार चौकामध्ये महाद्वाराजवळ अभंग आणि आरती होते. चौफाळा चौकमधून देवाच्या मंदिराचा कळस दिसतो दिसतो. तिथे संत नामदेवरायांचा पुढील अभंग म्हणतात. झळझळती सोनसळा दिसतो कळस सोज्वळा, बरवे बरवे पंढरपूर विठोबा रायाचे नगर, हे माहेर संतांचे नामया स्वामी केशवांचे. हा नामदेवरायांचा अभंग. याशिवाय मार्गामध्ये वाळवंटात आल्यावर चंद्रभागेच्या पुंडलिक मंदिरासमोर पुंडलिकाच्या वर्णनाचा आणि त्या त्या संतांच्या मठापुढे त्या त्या संतांच्या वर्णनाचा अथवा इतर कोणताही संतपर अभंग म्हणतात. नगर प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर पालखी आपापल्या मठामध्ये परत येते. त्यावेळेस देह जाहो अथवा राहो हा अथवा अशाच अर्थाचा इतर अभंग होऊन आरती होते. एकादशी हा उपवासाचा दिवस. या दिवशी देवाला आणि संतांना सुद्धा उपवासाच्या पदार्थाचे नैवेद्य दाखवले जातात. आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व वारकऱ्यांना देवदर्शन होणे शक्य नसते. गर्दीमुळे विठ्ठल मंदिरातून सुद्धा रथ अथवा पालखी निघत नाही. पेशवे काळामध्ये पेशव्यांचे एक सरदार खाजगीवाले यांनी आषाढी आणि कार्तिक एकादशीच्या दिवशी विठ्ठलाची रथयात्रा सुरू केली. ही रथरा रथयात्रा खाजगीवाले वाडा येथून म्हणजे आताच्या माहेश्वरी धर्मशाळेतून निघते. या रथयात्रेसाठी लाकडी दुमजली रथ आहे. हा रथ भाविक हाताने ओढतात. या रथामध्ये विठ्ठल, राही आणि रखमान रखमिनी यांच्या मूर्ती ठेवून रथ ओढायला सुरुवात करतात. नगर प्रदक्षिणा मार्गावरून फिरून रथ पुन्हा माहेश्वरी धर्मशाळेत येतो. एकादशीचे कीर्तन आणि महत्त्वाचे बघा, आषाढी एकादशीच्या रात्री होणारे कीर्तन हे वारीतले महत्त्वाचे कीर्तन. हे कीर्तन त्या त्या पालखीपुढे त्या त्या पालखी सोहळ्याचे मालक अथवा महत्त्वाचे मानकरी करतात. प्रत्येक फडावर त्या दिवशी स्वतः मालक कीर्तन करतात. श्री विठ्ठल वर्णन, पंढरी वर्णन अथवा अखंड पंढरीची वारी घडावी अशा मागणीपर अभंगावर कीर्तन होते. कीर्तनानंतर जागर होतो. जागर म्हणजेच रात्रभर चालणारे भजन.
सोहळ्यामध्ये रोज जागर होत असला तरी एकादशीच्या जागराला विशेष महत्त्व आहे, कारण एरवीसुद्धा एकादशी हा जागरणाचा दिवस मानला जातो आणि त्यामुळेच विठ्ठल मंदिरात आणि इतर संतक्षेत्री एकादशीच्या रात्री शेजारती होत नाही. रात्रभर जागर झाल्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला पहाटे काही ठिकाणी पुन्हा कीर्तन होते आणि त्यानंतर देवाला नैवेद्य होऊन लोक उपवास सोडतात. यालाच बारस सोडणे असं सुद्धा म्हणतात. महत्त्वाची पालखी सोहळ्यातर्फे श्री विठ्ठल रुक्मिणा रुक्मिणी मंदिरामध्ये पांडुरंगास नैवेद्य पाठवला जातो. त्यानंतर खिरापतीचे कीर्तन. तर द्वादशीच्या रात्री जे कीर्तन होते त्याला खिरापतीचे कीर्तन असे म्हटले जाते. या कीर्तनानंतर खिरापतीचा अभंग म्हणतात आणि त्यानंतर खिरापत म्हणजे कुरमुरे अथवा चिवड्याचा प्रसाद वाटतात. त्रयोदशी आणि चतुर्दशीच्या दिवशी त्या त्या मठामध्ये सकाळची पूजा, दुपारी नैवेद्य, रात्री एकदा अथवा सकाळी आणि रात्री अशी दोन कीर्तने आणि रात्रभर जागर असे कार्यक्रम होतात. काही वारकरी दशमीला पंढरपूरमध्ये प्रवेश केल्यावर एकादशी सुरू होतात, रात्री बारा वाजताच परत फिरतात. बहुतांश वारकरी एकादशीला चंद्रभागा स्नान आणि नगर प्रदक्षिणा करून माघारी निघतात. निष्ठावान वारकरी एकादशीचे रात्रीचे कीर्तन आणि दुसऱ्या दिवशी बारस सोडून परततात, तर काही वारकरी पौर्णिमेपर्यंत सुद्धा थांबतात. पायी वारी करणाऱ्या सर्वच वारकऱ्यांना प्रत्यक्ष विठ्ठल मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेणे शक्य होत नाही. पंढरपूरमध्ये पोहोचले की त्यांची वारी पूर्ण होते. वारीच्या काळात कळस दर्शनालाही खूप महत्त्व आहे. शिवाय वारीमध्ये देव वाळवंटात असतो अशीही काही श्रद्धा आहे आणि संत साहित्यात असे अनेक उल्लेख आढळतात. निष्ठावान वारकऱ्यांचा भर चंद्रभागा स्नान, नगर प्रदक्षिणा, कीर्तन, भजन या गोष्टीवर जास्त असतो. आता बघू काला. काला पौर्णिमेचा ह्या काल्याचा दिवस वारकरी संप्रदायामध्ये कोणत्याही उत्सवाची अथवा उपक्रमाची सांगता काल्याने होते. वारीची सांगता सुद्धा आषाढी पौर्णिमेला काल्याने होते. हा काला पंढरपूर जवळील गोपाळपूर या ठिकाणी होतो. या ठिकाणी काला करण्यासाठी सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरमधून निघून गोपाळपूरला जातात. अपवाद म्हणजे संत एकनाथ महाराजांची पालखी. संत एकनाथ महाराजांच्या पालखीचा काला श्री विठ्ठल मंदिरामध्ये देवासमोर लाकडी सभा मंडपामध्ये होतो. पौर्णिमेच्या दिवशी पहाटे देहूकडचा फडावर पहाटे चार ते सहा या वेळेत पत्रिकेच्या अभंगाचे कीर्तन होते. एके दिवस एके वर्षी आजारी असल्यामुळे संत तुकाराम महाराजांना पंढरीची वारी करता आली नाही. तेव्हा त्यांनी काही वारकऱ्यांजवळ देवाला निरोप म्हणून काही अभंग लिहून पाठवले. आजारी पडल्यामुळे तुकोबाच्या मनाची झालेली अवस्था वारकऱ्यांच्या जवळ पाठवलेल्या निरोपाचे अभंग वारकरी परत येईपर्यंत झालेल्या मनाची अवस्था, वारकऱ्याकडून आलेला निरोप आणि त्यानंतर महाराजांची अवस्था हे सर्व वर्णन करणारे जे अभंग आहे त्याला पत्रिकेचे अभंग असे म्हटले जाते. या कीर्तनामध्ये हा सर्व प्रसंग सांगून या अभंगातील प्रमाण घेतले जातात. गोपाळपूर. गोपाळपूर हे ठिकाण पंढरपूरपासून दक्षिणेस दोन किलोमीटरवर आहे. या ठिकाणी एका टेकडीवर गोपाळ कृष्णाचे मंदिर आहे. हे मंदिर अत्यंत प्रेक्षणीय दगडी बांधकामाचे असून मंदिराच्या कडेने किल्ल्याप्रमाणे तटबंदी आहे. मंदिराच्या आवारातच देवाचे सासरे भीमक राजा आणि जनाबाई इत्यादीचे मंदिर आहे. गोपाळ कृष्णाची मूर्ती देहू देहुडाचरणी वेणू वाजवणाऱ्या रूपात आहे. या मूर्तीचा चेहरा आणि पंढरपुरातील मुख्य मंदिरातील पांडुरंग मूर्तीचा चेहरा बराचसा सारखा आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये बरेच मोकळी जागा आहे. संतांच्या पालख्या पहाटेपासून गोपाळपूरला जायला सुरुवात होती. मंदिर परिसरामध्ये ठरलेल्या ठिकाणी पालखी विसावतात. पालखीसमोर काल्याचे कीर्तन होते. काही पालख्यामध्ये कीर्तनाऐवजी काल्याचे भजन होते आणि त्यानंतर काल्याचा प्रसाद म्हणजेच कुरमुरे वाटतात. भाविकसुद्धा एकमेकांना काला भरवतात आणि यानंतर पालख्या गोपाळकृष्ण मंदिराला बाहेरून प्रदक्षिणा घालून पुन्हा पंढरपूरमध्ये परत येतात. काही पालखी सोहळ्यामध्ये पौर्णिमेच्या दिवशी गोपाळपूरला जाताना पुन्हा एकदा चंद्रभागा स्नान होते. काला म्हणजे काला झाला म्हणजे वारीची सांगता होते आणि संतांच्या पालख्या भोजनानंतर आपापल्या गावी परत निघतात. देवभेट. गेल्या वीसेक वर्षापासून संतांच्या पादुका मुख्य विठ्ठल मंदिरात देवाच्या भेटीसाठी नेण्याचा प्रघात सुरू झाला आहे. त्यानुसार संतांच्या पादुका हातात घेऊन अथवा पालखीसह श्री विठ्ठल मंदिरात नेतात. तेथे पादुका पांडुरंगाजवळ आणि रुक्मिणी मातेकडे नेतात. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीतर्फे पादुकांचे स्वागत आणि पूजा होते. देवांच्या अंगावरील उप उपरणे, गळ्यातले हार इत्यादी पादुकांना घातले जातात. तर त्या त्या संता संत संस्थानातर्फे देवाला उपर उपरणे, हार इत्यादी अर्पण केले जातात. देवभेटीनंतर पालख्या आपल्या मठामध्ये परततात. निरोप. देवदर्शनानंतर पालखी आपापल्या ठिकाणी परत आल्यावर नैवेद्य भोजन होऊन दुपारनंतर पालखीच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात होते. यावेळी संत निळोबारायांच्या पुढील अभंग अथवा अशाच अर्थाचे इतर अभंग म्हटले जातात. पंढरीहून गावी जाता वाटे खंत पंढरीनाथा, आता बोळवित जायावे आमच्या गावी आम्हास हवे. तुम्हा लागी प्राण फुटे वियोग दुःखे पुरे लोटे. निळा म्हणे पंढरीनाथा चला गावा आमच्या आता. पालख्यांना निरोप देण्यासाठी पंढरपूरकर वेशीपर्यंत येतात. पालखी नगर प्रदक्षिणा. पौर्णिमेच्या रात्री देवाची पालखी नगर प्रदक्षिणा निघते. आषाढी आणि कार्तिकी वारीमध्ये स्थानिक भाविकांना दर्शन मिळणे अवघड होते. त्या आलेल्या भाविकांच्या व्यवस्थेमध्ये आणि आपापल्या व्यवसायामध्ये व्यस्त असतात. त्यामुळे स्थानिकांचा दर्शन देण्यासाठी पौर्णिमेच्या रात्री देवाची पालखी नद नगर प्रदक्षिणेस निघते. यावेळी पालखीसोबत वासुदेव दिवटे आणि आंबेकर आजरेकर फडांच्या चौरे महाराजांची दिंडी असते. पौर्णिमेपासून पुढे पंचमीपर्यंत रोज रात्री देवासमोर गरुड खांबापाशी चौरे महाराजांचे भजन होते. महाद्वार काला. संतांचा काला जरी पौर्णिमेला झाला तरी देवाचा काला मात्र संतांना निरोप दिल्यावर पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे वैद्य प्रतिपदेला होतो. याला महाद्वार काला असे म्हणतात. या महाद्वार काल्यामध्ये मिरवल्या जाणाऱ्या पादुका देवाचे एक सेवकरी सेवेकरी असलेले हरिदास यांच्याकडे आहेत. या पादुका हरिदास वेशीपाशी हरिदासाच्या ज्या वाड्यामध्ये असतात त्याला काल्याचा वाडा असे म्हणतात. महाद्वार काल्याच्या दिवशी काल्याच्या वाड्यामध्ये या पादुका मानकरी हरिदास त्यांच्या डोक्यावर फेट्यामध्ये बांधतात. पादुका डोक्यावर बांधताच त्याची शुद्ध हरपते. पूर्वी नामदेव महाराजांनी देवाला खांद्यावर घेऊन महाद्वार काला केला असे मानले जाते आणि त्यामुळे आता सुद्धा नामदेवांचे वंशज नामदास महाराज डोक्यावर पादुका बांधलेल्या हरिदासांना आपल्या खांद्यावर घेतात आणि हा काल्याचा सोहळा करतात. ही काल्याची मिरवणूक नामदास महाराजांच्या दिंडीसह काल्याच्या वाड्यातून विठ्ठल मंदिरात येते. तेथे देवासमोरील सभा मंडपामध्ये या पादुकावर हंडी फोडली जाते. नामदास महाराज हरिदासांना खांद्यावर घेऊन लाकडी मंडपामध्ये तीन प्रदक्षिणा घालतात. त्यानंतर दिंडीसह मिरवणूक महाद्वारातून बाहेर येते. तेथून महाद्वार घाटाने खाली चंद्रभागेवर आणि तेथून खाजगी वाडे वालेवाडे म्हणजे आत्ताची माहेश्वरी धर्मशाळा या मार्गाने पुन्हा काल्याच्या वाड्यात परत येते.
मार्गामध्ये ठिकठिकाणी भाविक पादुकावर दही लाह्या उधळतात. पूर्ण मार्गामध्ये नमदास मंडळी आळीपाळीने हरिदासांना आपल्या खांदीवर खांद्यावर उचलून घेतात. दिंडीकाल्याच्या वाड्यात परत आल्यावर आरती होती आणि या उत्सवाची सांगता होती. महाद्वार काला झाला म्हणजे आषाढी वारीची सांगता झाली. प्रक्षाळ पूजा. यानंतर वारीनिमित्त बंद झालेल्या देवाचे उपचार पुढे वैद्य पंचमीच्या आसपास सुरू केले जातात. या पूजेला प्रक्षाळ पूजा असे म्हणतात. प्रक्षाळ म्हणजे धुणे अथवा स्वच्छ करणे. वारीच्या काळात गर्दीमुळे अस्वच्छ झालेले मंदिर धुणे, मंदिराची स्वच्छता करणे आणि वारीनिमित्त देवाला आलेले शिनवटा घालवणे असे या पूजेचा दोन भाग आहेत. पंचमीच्या आदल्या रात्री देवाच्या मागे लावलेले लोड काढून घेतात आणि देवाच्या पूर्ण अंगाला तेल लावून मर्दन करतात. पंचमीला पहाटे देवाला औषधी वनस्पतीपासून बनवलेले उटणे लावून स्नान घालतात आणि या पूजेनंतर भाविक देवाच्या पायांना निंबू साखर लावतात, मूर्तीची झीज होऊ नये म्हणून. आता देवाच्या पायावर चांदीचे कवच ठेवून त्यावर निंबू साखर लावले जाते. हा उपक्रम पहाट पूजेपासून साधारण सकाळी अकरा वाजेपर्यंत चालू असतो. अकरा वाजता देवाला पहिले स्नान घातले जाते. याला पहिले पाणी असे म्हणतात. यावेळेस देवावर पांढरे तलम उपक उपरणे पांघरून त्यावर गरम पाण्याने स्नान घातले जाते. पहिले पाणी झाले म्हणजे देवाला साधे धोतर नेसवून अंगावर उपरणे पांघरतात आणि त्यानंतर पुन्हा दर्शन सुरू होते. देवाचा मुख्य नैवेद्य दुसऱ्या स्नानानंतर होतो. काही भाविक पहिले पाणी झाल्यावर देवाला नैवेद्य आणतात. पूर्वी स्थानिक ब्राह्मणांनी सोहळ्यातील सोहळ्यातील पुरणाचे नैवेद्य देवापर्यंत थेट नेत असत. ब्राह्मणेतर मंडळी संध्याकाळी दूध आणि पेढे असा नैवेद्य रांगेतून आणत. आता स्थानिकांचे नैवेद्य थेट देवापाशी सोडणे बंद झाल्यामुळे हे नैवेद्य येत नाही. संस्थांतर्फे नैवेद्य होतो आणि यानंतर दुपारी दोनच्या सुमारास दुसरे पाणी होते. यावेळेस पांडुरंगाला रुद्राभिषेक आणि रुक्मिणी मातेला पवमान अभिषेक होतो. एकवीस ब्राह्मण सभा मंडपामध्ये रुद्र म्हणतात. त्यावेळेस देवाला गाईच्या शिंगातून दुधाचा अभिषेक केला जातो. या अभिषेकानंतर पांडुरंग आणि रुक्मिणी मातेस जरीचे पोशाख आणि दागिने घालतात. यानंतर देवाला महानैवेद्य आणि आरती होते आणि देवाचा पलंग पुन्हा शेज घरामध्ये ठेवतात. ऊस या पूजेपासून देवाच्या उपचारास पुन्हा सुरुवात होते. सायंकाळी धुपारती आणि रात्री शेजारती होते. प्रक्षाळ पूजेनिमित्त मंदिरात फुलांची आरास करण्यात येते. रात्री शेजारतीच्या वेळेस देवाला औषधी काढ्याचा नैवेद्य दाखवला जातो. तुळस, बडीशेप, लवंग, दालचिनी इत्यादी औषधी पदार्थ पाण्यामध्ये उकळून हा काढा बनवला जातो. दुसऱ्या दिवशी या काढ्याचा प्रसाद भाविकांना वाटतात आणि अशा रीतीने जवळजवळ तीन आठवडे पंढरपुरात आषाढीची लगबग चालू होते. जय जय राम कृष्ण हरी, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.